तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय महत्त्वाचे आणि संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी सुपर सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि संभाव्य असलेले बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी चारशे सत्तर पेजेसचे आपण काय केलेली आहे, एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे P D F one four nine म्हणजेच एकशे एकोणपन्नासमध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप करायचं आहे, कॉल नका करू, काम असेल त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो व्हॉट्सअप करायचं आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी जोही घेऊ इच्छित असेल त्या सर्वांनी विद्यार्थ्यांनो या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळेल, सायन्स क्वेश्चन्स मिळतील, इतिहास क्वेश्चन्स, भूगोल क्वेश्चन्स, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, जनगणना दोन हजार अकरा आणि तसेच विद्यार्थ्यांनो आपल्याला जे आहे इतरही अतिशय महत्त्वाचे असणारे राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय विद्यार्थ्यांनो, जिल्हा न्यायालय, इतर सर्व काही अशा ज्या असे जे आहे महत्त्वाचे एम सी क्यू टाईपमध्ये आपल्याला जी के क्वेश्चन्स मिळतील. जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच घ्यायचा आहे. सुपर क्लासला सुरू करूया आणि सबस्क्राईब जर नसेल केले तर लगेच करून घ्या. चला मग पाहूया आता सुपर क्लासचा सर्वात पहिला प्रश्न. भारतरत्न पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जात असतो? संविधानाने कोणत्या दिवशी देण्याचे भारतरत्न पुरस्कार सांगितलेले आहे ते विचारलेलं. प्रजासत्ताक दिनी, स्वतंत्रता, वरील दोन्ही किंवा गांधी जयंती. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच प्रजासत्ताक दिनी भारतरत्न पुरस्कार ज्यांनाही प्रदान करायचा त्यांना प्रदान करण्याचे संविधानाने सांगितलेले आहे. प्रश्न दुसरा कवर करूया. एक गाव एक पानवठा कादंबरीचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. कादंबरी आपल्याला फक्त लक्षात घ्यायची आहे. एक गाव एक पानवठा, बाबा आमटे, बाबा आढाव, इरावती कर्वे किंवा भालचंद्र नेमाडे. ऑप्शन क्रमांक दोन बाबा आढाव यांनी कोणती तर एक गाव एक पानवठा कादंबरी लिहिलेली. प्रश्न तिसरा, दर्पण हे वृत्तपत्र कोणामार्फत सुरू करण्यात आलेले होते, कोणी सुरू केलेले होते? ऑप्शनमध्ये महात्मा गांधी, बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक किंवा पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक दोन बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे अतिशय प्रसिद्ध असलेले वृत्तपत्र सुरू केलेले दिसून येते. प्रश्न चौथा की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षरता दर जो आहे तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेला आहे किंवा आहे ते विचारलेलं आहे. दोन हजार अकरानुसार सर्वात कमी विचारलेला साक्षरता दर नंदुरबार, सिंधुदुर्ग, अहमदनगर. ऑप्शन क्रमांक एक नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात कमी साक्षरता दर असल्याचे विद्यार्थ्यांना दोन हजार अकरानुसार कळालेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी पाचवा आहे, कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी कोणती आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील विचारली स्पेशली कावेरी, भीमा, कोयना, रावी. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच भीमा नदी जी आहे विद्यार्थ्यांनो कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी आहे.
प्रश्न सहावा, द्विकल्प असे सॉरी द्वीपकल्प असे कशास म्हणतात ते विचारलेलं आहे. द्वीपकल्प अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असलेल्या ठिकाणाला, चारही बाजूने पाणी असल्यास, तिन्ही बाजूने जमीन असल्यास किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, तिन्ही बाजूने पाणी एका बाजूने जमीन असलेल्या ठिकाणाला काय म्हणतात? द्वीपकल्प असे संबोधले जाते. प्रश्न सातवा की अजय युद्ध अभ्यास कोणत्या देशासोबत केला जातो? अजय युद्धाभ्यास विचारलेला आहे. Bharat Germany, Bharat England, Bharat France किंवा भारत युके. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार, भारत तसेच युके युनायटेड किंगडम या दोघांमध्ये जो आहे अजय युद्धाभ्यास केला जात असतो. प्रश्न आठवा की अकोला येथे कोणते कृषी विद्यापीठ स्थित आहे? कृषी विद्यापीठ विचारलेलं आहे अकोला येथे. पंजाबराव देशमुख, वसंतराव नाईक, बाळा बाळासाहेब सावंत किंवा या ठिकाणी महात्मा फुले. ऑप्शन क्रमांक एक पंजाबराव देशमुख हे जे कृषी विद्यापीठ आहे अकोला जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना माहीत असेल. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा, मेंडेलचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे ते विचारलेलं आहे. उत्तर आपल्याला ओळखून येईल. मेंडेलचा सिद्धांत Gregor Mendel, Albert Einstein, Nikola Tesla किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक ग्रेगोर मेंडेल यांनी मेंडेलचा सिद्धांत मांडलेला दिसून येतो. तर कव्हर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न जो की आहे दहाव्या क्रमांकाचा. कच्च्या आंब्यामध्ये कोणत्या आम्लाचा समावेश असतो? कच्च्या आंब्यामध्ये विचारलेला आहे स्पेशली. सायट्रिक, टार्टरिक, मेलिक किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन टार्टरिक ॲसिड जे आहे कच्च्या आंब्यामध्ये समाविष्ट असते. अकरावा प्रश्न की सोमवृक्ष कोणत्या वेदात निर्माण झालेला आहे ते विचारलेलं आहे. सोमवृक्ष यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद किंवा सामवेद. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण एकदा आन्सर करेक्ट करूया, थोडासा एक वेळेस पाहूया, आन्सर कन्फर्म करूया की काय आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. ऋग्वेदामध्ये जे आहे सामवृक्ष, सोमवृक्ष जो आहे तो निर्माण झालेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न बारावा की भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? सर्वात सोपा प्रश्न आहे, असाच मी यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. राष्ट्रपती पदाचा कार्यकाल पाच वर्षे, चार वर्षे, तीन वर्षे, सहा वर्षे. तर ऑप्शन क्रमांक एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो पाच वर्षाचा जो आहे तो राष्ट्रपती यांच्या पदाचा कार्यकाल असलेला दिसून येतो. प्रश्न तेरावा, सर्वात जुना वेद खालीलपैकी कोणता आहे? सर्वात जुना असलेला विचारलेलं आहे. ऋग्वेद, अर्थवेद, अथर्ववेद, यजुर, नाव नाव अवघड आहे थोडे माफ करा, सामवेद. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, ऋग्वेद जो आहे सर्वात जुना एक वेद असलेला दिसून येतो.
प्रश्न चौदावा की अजीवनसत्वाचे एक रासायनिक नाव दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? जीवनसत्व लक्षात घ्या, जीवनसत्व अ चे विचारलेली आहे, थायमिन, रेटिनॉल, बोरॉन, नायसिन. तर ऑप्शन क्रमांक दोन रेटिनॉल हे अजीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. प्रश्न पंधरावा, या ठिकाणी धोम जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? धोम जलविद्युत प्रकल्प गंगा, कृष्णा, रावी किंवा कोशी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दोन योग्य राहणार आहे. या ठिकाणी कृष्णा नदीवर जो आहे कोणता, तर धोम जलविद्युत प्रकल्प स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न सोळावा की नव्या संसदेच्या प्रमुख दरवाजाचे नाव काय आहे? जी नवी संसद आपली जी उद्घाटन झालेली आहे विद्यार्थ्यांनो, त्या संसदेचे प्रमुख दरवाजे किती आहेत किंवा त्यांचे नाव काय आहे? ज्ञान दरवाजा, कर्म दरवाजा, शक्ती दरवाजा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार, शक्ती दरवाजा, कर्म दरवाजा, ज्ञान दरवाजा असे तीन प्रमुख दरवाजे नव्या संसदेला ठेवण्यात आलेले आहे, त्यांचे ते नाव आहे. प्रश्न सतरावा की भारताचे सर्वाधिक भारताची भूसीमा सर्वाधिक कोणत्या देशाला जुळलेली आहे किंवा लागून आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच विद्यार्थ्यांनो जो बांगलादेश आहे या देशाला सर्वात जास्त सीमा आपल्या देशाची जुळलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की राजस्थानच्या वाळवंटाला काय म्हणतात? राजस्थानचे जे वाळवंट आहे त्यास काय म्हणतात? पोकळ स्थळ, मरुस्थळ, सोनेरी स्थळ किंवा सुकलेले स्थळ. तर ऑप्शन क्रमांक दोन मरुस्थळ असे राजस्थानचे जे वाळवंट आहे त्या वाळवंटाला म्हटले जाते. प्रश्न एकोणीसावा कवर करूया. सोनेरी तंतु क्रांती ही कशाशी संबंधित होती? सोनेरी तंतु क्रांती सुपारी, कात, ताग किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो तागाशी संबंधित कोणती, तर सोनेरी सोनेरी तंतु क्रांती होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न विसावा की सातशे वीस किलोमीटर लांबीचा जो समुद्र किनारा आहे तो भारतातील कोणत्या भारतातील कोणत्या राज्याला मिळालेला आहे ते विचारलेलं आहे. सातशे वीस किलोमीटरचा महाराष्ट्र, पंजाब, गुजरात, कर्नाटक. ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र राज्याला आपल्या सातशे वीस किमीचा जो आहे समुद्र किनारा लाभलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा की स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे संविधानातील कोणत्या कलमात नमूद आहे? स्वातंत्र्याचा अधिकार दहा ते चोवीस, अकरा ते अठ्ठावीस, एकोणीस ते बावीस किंवा बावीस बारा ते वीस. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो एकोणीस ते बावीस या कलमामध्ये नमूद करण्यात आलेला अधिकार म्हणजेच स्वातंत्र्याचा अधिकार.
लखनौ करार कोणत्या वर्षी झालेला आहे? लखनौ करार प्रसिद्ध आहे, तर एकोणीसशे सतरा, एकोणीसशे सोळा, एकोणीसशे अठरा किंवा एकोणीसशे एकोणीस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहणार आहे. एकोणीसशे सोळा या वर्षी लखनौ करार हा झालेला दिसून येतो. घेऊया प्रश्न तेविसावा, जो की आहे विद्यार्थ्यांनो, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण आहेत? पहिले गव्हर्नर जनरल आणि स्पेशली विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो की स्वातंत्र्य प्राप्तीपूर्वीचे, तर Lord Canning, William Bentinck, Lord Mountbatten वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहणार आहे. विल्यम बेंटिंक यांनी जे आहे सर्वात पहिले भारताचे गव्हर्नर जनरल होते. त्यांचे कालावधी जो आहे तो अठराशे पस्तीस पासून सुरू झालेला दिसून येतो. प्रश्न चोवीस असा आहे विद्यार्थ्यांनो, <clears throat> तर भारतामध्ये वनांचे किती प्रकार आहेत? सर्वांना जो उत्तर येत असेल पर्याय पाहिल्याच्या नंतरच ओळखीतात. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. काटेरी वने, सदाहरित वने, खारफुटी वने हे सर्व भारतातील वनांचे प्रकार असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया पंचवीसावा प्रश्न. स्वातंत्र्याच्या दिवशी देशाला संबोधित करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे संविधानाने संविधानाने दिलेला आहे? स्वातंत्र्य दिनादिवशी राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल किंवा मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक दोन पंतप्रधान यांच्याकडे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाला संबोधित करण्याचा, भाषण करण्याचा जो अधिकार आहे तो दिलेला आहे. प्रश्न सव्वीसावा की राज्याचा सर्व शासन व्यवहार कामकाज कोणाच्या नावाने चालते? राज्याचा म्हणलं की सर्वाला उत्तर याच या उत्तराचं येतच असेल. राज्याचा राज सर्व शासन व्यवहार मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल यांच्या नावाने राज्याचा जो सर्व शासन व्यवहार असतो तो चालवला जात असतो. प्रश्न सत्तावीसावा की राज्यपाल मंत्रिमंडळाची जी नियुक्ती आहे कोणाच्या सल्ल्याने करतो ते विचारलेलं आहे. राज्यपाल हा व्यक्ती, मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मुख्यमंत्री यांच्या सल्ल्याने राज्यपाल मंत्रिमंडळाची जी नियुक्ती आहे तो करत असतो. प्रश्न अठ्ठावीसावा, संविधानाने प्रजासत्ताक दिनी देशाला संबोधित करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे दिलेला आहे? आता पूर्वी पाहिले आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कोणाकडे दिला, आता प्रजासत्ताक दिनी कोणाकडे दिलेला आहे ते सांगायचं आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान तर नाही, राज्यपाल नाही, मुख्यमंत्रीही नाही. तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती यांच्याकडे प्रजासत्ताक दिनी जो आहे देशाला संबोधित करण्याचा अधिकार आहे. प्रश्न एकोणतीसावा की केळी संशोधन केंद्र जे आहे ते कोणत्या ठिकाणी स्थित आहे? केळी संशोधन केंद्र श्रीवर्धन, दिग दिग्रस, यावल किंवा या ठिकाणी वेंगुर्ला. तर ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो यावल या ठिकाणी जे आहे कोणते केळी संशोधन केंद्र स्थित दिस असलेले दिसून येते.
प्रश्न तिसावा, संविधानाने पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी देण्याचे सांगितलेले आहे? प आता या ठिकाणी पुरस्काराविषयी प्रश्न आहे. प्रजासत्ताक दिनी कोणत्या स्वा प्रजासत्ताक दिनी, स्वातंत्र्यता दिनी, वरील दोन्ही किंवा गांधी जयंती या दिवशी. तर पद्मभूषण पुरस्कार जो आहे तो प्रजासत्ताक दिनी या दिवशी देण्याचे सांगितलेले आहे. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला काय करायचं आहे, एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो. चारशे सत्तर पेजेसची जी पी डी एफ आहे विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी बनवण्यात आलेली आहे. ही पी डी एफ ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांनो आपल्याला व्हॉट्सअप करून जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घ्यायची आहे. तर घेण्यासाठी या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. वन फोर नाईनचे पेमेंट झाले की ही पी डी एफ विद्यार्थ्यांनो तुम्हाला लगेच दिली जाईल. कशावर? तर लगेच दिली जाईल विद्यार्थ्यांनो ही पी डी एफ ईमेलवर. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, काय असते एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं, तर लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. आणि तसेच तुम्ही या सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला द्यायचा आहे. तर भेटूया नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.